नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, या ठिकाणी अपोलो हॉस्पिटलच्या वतीने हार्ट ट्रान्सप्लांट या विषयावर एक पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. या परिषदेमध्ये हार्ट ट्रान्सप्लांट कसं केलं जातं, कशा पद्धतीने केलं जातं आणि आताची परिस्थिती काय आहे याची माहिती जी आहे ही दिली जात आहे. या पत्रकार परिषदेमध्ये आता आपण जाणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर संजीव जाधव आणि मी अ, अपोलो हॉस्पिटल नवी मुंबई इथे कार्डिओथोरॅसिक सर्जन आणि director of heart lung transplant म्हणून कार्यरत आहे. आणि अ, आम्ही अपोलो हॉस्पिटलमध्ये दहा हार्ट ट्रान्सप्लांट केलेले आहेत, दहाच्या दहाही सक्सेसफुल आहेत. प्रत अ, मी स्वतः आत्तापर्यंत बहात्तर हार्ट लंग ट्रान्सप्लांट केले आहेत आणि ते अ, दोन भारतातली पहिली गर्भाशय ट्रान्सप्लांट केले आहेत आणि मला जवळजवळ सात हजार हार्ट लंग सर्जरीचा अनुभव आहे आणि आम्ही आर- जवळजवळ वन फिफ्टी किडनी ट्रान्सप्लांट्स पण केली आहेत. तर अ, जगामध्ये एकमेव सर्जन आहे ज्याच्यामध्ये हार्ट, लंग, किडनी आणि युटरस ट्रान्सप्लांट केलं आहे असं. तर अ, आमच्याकडे जे हार्ट लंग ट्रान्सप्लांट प्रोग्राम आम्ही अ, चालू राबवतो आहे, तर ह्याच्यामध्ये पेशंटला फायनान्शियल हेल्प होईल याचीसुद्धा आम्ही सोय करून ठेवलेली आहे. तर अ, बऱ्याच पेशंट्स असं विचार करतात की अरे खूप खर्चिक आहे, तर हे खरंच खर्चिक काम आहे हार्ट लंग ट्रान्सप्लांट, पण ह्याला मदत मिळू शकते. तर हे सुद्धा पेशंटनी, आणि आमच्याकडे खूप डेडिकेटेड टीम आहे, एक्सपिरियन्स अनास्थेटिस्ट आहेत. डॉक्टर सौरभ आमच्या इथं शेजारीच आहेत, डॉक्टर सौरभ तिवारी कार्डियक अनास्थेटिस्ट आहेत आणि एक्सपिरियन्स अनास्थ इंटेन्सिव्हिस्ट आहेत. तर अ, अ, आणि महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात ही सोय उपलब्ध आहे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्याच्यासाठी आपल्याला दुसरीकडे कुठेही जाण्याची गरज नाही.
तर पहिली केस कधी येते?
सर, अवयवदानांना सर अवयवदानाकरता तुम्ही मगाशी आवाहन केलं की खूप डोनर कमी पडतात, तर काय प्रमाण आहे सध्या त्याचं आणि काय?
अ, अतिशय चांगला प्रश्न आहे. तर ह्या प- प्रेस कॉन्फरन्सचा उद्देशच तो आहे की ऑर्गन डोनेशन समाजामध्ये ती जी अ, हे आहे ती अ, पसरली पाहिजे, बाब पसरली पाहिजे आणि ऑर्गन व वेस्ट करण्या जाळण्यापेक्षा किंवा जमिनीत पुरण्यापेक्षा ते जर डोनेट केलं तर आज आपल्यासमोर चार उदाहरणं आहेत. बरेच पेशंट्स आले नाहीत का काही कारणास्तव दूर डिस्टन्समुळे, पण चार आप तुमच्यासमोर आहेत की ज्यांना आज जीवनदान मिळालं आहे ऑर्गन डोनेशनने. तर हे अत्यंत चांगलं काम आहे आणि त्याचा समाजाला प्रचंड फायदा होतो आहे.
आणि ऑर्गन डोनेट डोनेशन कोण करू शकतं आणि कसं त्याचं हे आहे?
आता वेटिंगला किती आहे? आता वेटिंगला किती आहे ते आधी सांगून पुढे हे करते.
आत्ता आमच्याकडे साधारणतः वीस ते पंचवीस लोक ट्रान्सप्लांटसाठी वेटिंगला आहेत आणि चार ते पाच लंग ट्रान्सप्लांटसाठी वेट.
भारतात
भारतामध्ये प्रचंड लोकसंख्या आहे की जे अजून रजिस्टर पण झालेले नाहीत आणि त्यांचं मेन हे एज ग्रुप हे तरुण लोकच आहेत. तर तरुण माणसाचे डेथ होणं ही प्रोडक्टिव्हिटीच्या दृष्टीने पण कमी आहे, त्याच्याने भारताची प्रोडक्टिव्हिटी पण कमी होते. तर ब्रेन डेड पेशंटमधनंच हार्ट आणि लंग मिळू शकतं आणि नातेवाईक हा शेवटचा निर्णय घेतात की आपण ऑर्गन डोनेट करायचं आहे का नाही, पण ती गोष्ट समाजापर्यंत पसरणं ऑर्गन डोनेशनचा हा मेन उद्देश आहे हा.
पण ब्रेन डेड होणं हा खूप म्हणजे कधीतरी होणारा आजार आहे किंवा काय?
नाही, ब्रेन डेड होणं हा खूप कॉमन आहे ॲक्च्युली. रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट्स होत आहेत इतके प्रचंड, त्याच्याने लोक ब्रेन डेड होतात, ब्रेनमध्ये ब्लिडिंग होतं, स्ट्रोक होतो, काही कारणास्तव प्रेस मेंदूला इजा होते, त्याच्याने ब्रेन डेड होण्याचं प्रमाण प्रचंड आहे. पण ते ऑर्गन डोनेशनमध्ये कन्व्हर्ट होत नाही, हा मेन इश्यू आहे ऑर्गन न मिळण्याचा.
माझं नाव फैय्याज अली सय्यद आहे. मी एक्केचाळीस वर्षाचा आहे. माझ्या हृदय प्रत्यारोपण झालेले आता साधारण चार मे दोन हजार तेवीसला झालं आहे. आता एक वर्ष आणि एक महिना झालेला आहे हृदय प्रत्यारोपणाला. आणि पहिल्या पाच वर्ष मी बेडवर होतो. त्याच्यानंतर आता मी ऑपरेशन होऊन चार महिन्यानंतर ट्रकसुद्धा चालवत आहे, नोकरी करत आहे मी आता. आणि आता मी एकदम कम्फर्टेबल आहे.
सर, मी नवनाथ विठ्ठल जराड, मी नाशिकवरून आलेलो आहे. मी नाशिकचा आहे आणि माझं ऑपरेशन वीस आठ दोन हजार बावीसला झालेलं आहे. आज एकोणीस महिने झाले. माझी पर परिस्थिती आणि शारीरिक आहे पूर्ण सक्षम आहे. आज मी आज मी माझी श म्हणजे आर्थिक परिस्थिती हे नसताना अपोलो हॉस्पिटलने माझं ऑपरेशन केलं आणि माझी परिस्थिती आणि आर्थिक परिस्थिती आज मी एकदम पा पायावर उभा आहे, सक्षम आहे.
अ, नमस्कार, माझं नाव गौतम गुलाबराव जाधव. अ, मी बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर या तालुक्याचा आहे. माझी सर्जरी सहा डिसेंबर दोन हजार तेवीस या रोजी डॉक्टर संजीव जाधव अ, सर्जन यांच्या निगराणीखाली यशस्वीरित्या पूर्ण झाली आणि आज सहा महिने कंप्लीट होत आहेत. मी पूर्णपणे अ, सक्षम आहे माझे वैयक्तिक सर्व कामे करण्यासाठी आणि इथून पुढे पण माझी प्रोग्रेस खूप चांगल्या प्रकारे चालू आहे.
माझं नाव विजय पाटील, मी राहणार सोलापूर. माझं ऑपरेशन होऊन आता दोन महिने झालेले आहेत. मला पहिला चालताना दम आणि श्वासोश्वासाचा त्रास होता. आता ऑपरेशन झाल्यापासून काही प्रॉब्लेम नाही, एकदम व्यवस्थित ओके आहे.